आज हमारा मॉडर्न कॉलेज का तीसरा फेज का इनाग्रेशन था. उसके लिए गोवा गवर्नर एडवोकेट श्रीधरन पिल्लई सर उसके लिए आया था.
और सर, कैसी संकल्पना थी, क्या उन्होंने कहा?
उन्होंने सबसे पहले क्या बोला, वो उन्होंने आज तक सोच के रखा था मद्रास में जो केरली समाज है उधर का कॉलेज सबसे बड़ा है करके बोल गए. ये पहले सोचा नहीं था डोंबिवली ने केरली समाज के अंदर मॉडर्न कॉलेज इतना बड़ा है करके नहीं मालूम था. आके देखने के बाद में उसको मालूम पड़ा कम से कम दस हज़ार के ऊपर मलयाली मेंबर लोग हैं और कम से कम चौदह हज़ार स्टूडेंट्स अपना मॉडर्न कॉलेज अंदर स्कूल कॉलेज में अंदर पढ़ रहे. तो सवा लाख स्क्वायर फीट का ना सात माला का बिल्डिंग है और बाजू में ना हमारा तीन हाई स्कूल है. इसमें टोटल मिला के आठ हज़ार के करीब कॉलेज में स्टूडेंट्स है, छः हज़ार साढ़े छः हज़ार के आसपास में स्कूल में स्टूडेंट्स है. Around three hundred three fifty staff है, टीचिंग और नॉन टीचिंग स्टाफ है. तो हमारा इधर जूनियर कॉलेज और डिग्री कॉलेज पीएचडी तक हमारे इसमें और आगे भी हमारा और आगे ज़्यादा ड्रीम्स है, M B A, M C A, B B A, B C A और P H D, I T and dream university, ये सब सोचे. आगे भी हम लोग को सबसे विनती करता हूँ, कुछ शॉर्ट टाइम के अंदर ही वो बनाने के लिए सबका सपोर्ट हो तो हम बनाने के लिए सोच रहे. तो उसमें गवर्नर का भी बोला, आप लोग को किधर भी जाकर तो मलयाली लोग, स्पेशली मलयाली लोग कुछ ना कुछ अच्छी काम करते हैं. इसका इसका फल है आप लोग को भगवान ने आप लोग को अब दिया है. ये भी आपको ड्रीम यूनिवर्सिटी का आप लोग सोच है वो वो भी पूरा हो जाएगा. Punjab ऑनलाइन.
मॉडेल कॉलेज ची स्थापना झाली एकोणीसशे एकोणनव्वद साली, जेव्हा अकरावी आणि एफ वाय हे दोन्ही वर्ग एक सिंगल सिंगल डिव्हिजन
नाही सर, दोन दोन मिनिट.
कॉ चालू करायचं.
कंटिन्यू करतो.
हे दोन्ही फॅकल्टी एक एक वर्ग चालू झाले. बघता बघता कॉलेज मोठं होत गेलं. दोन हजार चार साली सेल्फ फायनान्सिंग कोर्सेस कॉलेजमध्ये इंट्रोड्यूस झाले आणि तिथपासून कॉलेजची उत्तरोत्तर प्रगतीच होत गेली. बी कॉम बरोबर नऊ अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम्स चालू केले गेले. Accounting and finance, banking and insurance, financial markets, तेव्हाचं B M S, आता त्याचं आम्ही नॉमेनक्लेचर चेंज करून बी कॉम मॅनेजमेंट स्टडीज केलेलं आहे. सायन्समध्ये microbiology, I T, computer science, यावर्षी आम्ही काही चार नवीन अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस चालू केले. B S C Artificial Intelligence, B S C Data Science, B A Psychology आणि बी कॉम लॉजिस्टिक मॅनेजमेंट. डोंबिवलीच्या रहिवाशांनी आम्हाला एकोणीसशे एकोणनव्वदपासून भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्हाला ॲडमिशनचा प्रश्न कधीच आला नाही. मॅनेजमेंटकडूनही मुलांना जास्तीत जास्त कशा पद्धतीने फॅसिलिटी देण्यात येता येईल याच्याकडे सदैव बघितलं गेलं. आता जी आमची थर्ड फेजचं इनॉग्रेशन आज झालं, त्या थर्ड फेजमध्ये आम्ही मुलांना सगळ्या स्पेशियस क्लासरूम्स दिलेले आहेत. सहा I T computer सायन्ससाठी लॅब्स दिलेले आहेत. साधारण साडेतीनशेच्या वर कॉम्प्युटर्स आहेत. प्रत्येक मुलाला सेपरेट कॉम्प्युटर दिला जातो. त्याच्यानंतर spacious library, reading room facility, Gymkhana ह्या सगळ्या फॅसिलिटी अतिशय उत्तम दर्जाच्या दिलेल्या आहेत. त्याच्याबरोबरच दोन ऑडिटोरियम दिली गेली आहेत, कारण आजकाल मुलांची ओव्हरऑल डेव्हलपमेंटकडे आम्ही जास्त लक्ष देतोय अकॅडमिक्स बरोबर आहे, कारण इन्फॉर्मेशन आता त्यांना सदैव अवेलेबल आहेच. आता त्यांना सॉफ्ट स्किल डेव्हलप करायचे आहेत आणि त्यांच्या स्किल डेव्हलप करायचे आहेत. कर्मधर्म संयोगाने दोन हजार वीसची नवीन एज्युकेशन पॉलिसी आली, ज्याच्यामध्ये स्किल बेस्ड एज्युकेशनला जास्त इम्पॉर्टन्स दिला गेला आहे. आमच्या बी एम एम सीसाठी आम्ही एक स्टुडिओ ओपन केला आहे. मुलांना तिथे स्किल दिले जातात, कॉम्प्युटरच्या स्किल्स आहेत. तसेच जे कॉमर्स साईडला आहेत त्यांच्यासाठी टॅली सारखे प्रोग्राम दिले जातात, ॲडव्हान्स एक्सेल सारखे प्रोग्राम दिले जातात. आता किंबहुना युनिव्हर्सिटी ऑफ Mumbai आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आमच्याकडे बघते की आम्ही एडीपी कोर्स चालू करावेत. A D P is Apprenticeship Embedded Degree Programs, की ज्याच्यात मुलांना त्यांचा ग्रॅज्युएशन करता करता काही काळ हा इंडस्ट्रीमध्ये घालवावा लागेल, जेणेकरून त्यांना जॉबचं स्किल हे हे डेव्हलप करता येतील. मोस्ट प्रॉबब्ली कालच आमची मीटिंग झाली, आजही सकाळी मीटिंग झाली आणि मोस्ट प्रॉबब्ली आम्ही ह्या वर्षीच चालू करू एईडीपी प्रोग्राम, ज्याच्यामध्ये पहिलंच असू कदाचित आम्ही ह्या एरियात की ज्याच्यात आम्ही मुलांना एक कम्प्लीट सेमिस्टर हे त्यांचं इंडस्ट्री बरोबर होईल. याच्याशी इंडस्ट्री.
आज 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 आज.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।